ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा ओम श्री गुरुदेव दत्त ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण गुरुदेव दत्तात्रेयांचे 16 अवतार बघणार आहोत. पहिला अवतार आहे तो म्हणजे योगीराज. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्री हे पुत्रप्राप्तीसाठी पत्नीसह हिमालयात कठोर तपश्चर्या करीत होते. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन साक्षात भगवान प्रकट झाले आणि त्यांचे रूप हे स्फटिकासारखे ज्योतिमय होते. दत्तात्रेयांचा हा अवतार योगीराज म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांनी योग मार्गाचा पुरस्कार करून लोकांना सुखी केले म्हणून त्यांना योगीराज हे नाव पडले. हा अवतार एकमुखी चतुर्भुज व प्रत्यक्ष विष्णूप्रमाणेच होता. त्यानंतर मित्रांनो, दुसरा अवतार आहे तो म्हणजे अत्रिवरद. अत्री ऋषींनी वृक्ष पर्वतावरील परमतीर्थावर 100 वर्ष तप केले. तेव्हा त्यांना वर देण्याकरता अत्रिवरद या नावाने हा योगीराज अवतरला आणि ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव या तपाच्या वेळी अत्रींपुढे प्रगट झाले. आपण एकाचेच ध्यान करतो आहोत, मग हे तिघेजण कसे काय प्रगट झाले याचे आश्चर्य अत्रींना वाटले. तेव्हा ते म्हणाले, तू ज्या एकाचे ध्यान करीत आहेस तोच आम्हा तिघांत आहे. या अत्रिवरदाचे रूप तप्त सुवर्णक्रांतीप्रमाणे तेजस्वी व हसतमुख षडभुज होते. त्यानंतर तिसरा अवतार म्हणजे दत्तात्रेय. अत्रिवरदाने अत्री ऋषींना वर मागण्यास सांगितले. तेव्हा तुमच्यासारखाच पुत्र असावा असा वर अत्रींनी मागितला. त्यावर तथास्तु म्हणून बालरूपातील आपले स्वरूप त्यांनी प्रगट केले. ते दिगंबर रूप, मदनासारखे सुंदर रूप व नीलमण्यासारखे तेजस्वी होते. मुख चंद्राप्रमाणे व हात चार होते. हा दत्तात्रेयांचा दत्तात्रेय नामक तिसरा अवतार. तर चौथा अवतार म्हणजे कालाग्निशमन. यानंतर आपणास औरस पुत्र असावा म्हणून अत्री ऋषी पुन्हा तप करू लागले आणि या उग्र तपाने त्यांच्या शरीरात कालाग्नी प्रगट झाला व त्यांचा दाह होऊ लागला. तेव्हा त्यांचे शमन करण्यासाठी भगवान शीतल रूप घेऊन प्रगट झाले, म्हणून यास कालाग्निशमन नाव असे पडले. त्यानंतर पाचवा अवतार म्हणजे योगीजन वल्लभ. या कालाग्निशमनाच्या दर्शनास देव, ऋषी, गंधर्व, यक्ष व किन्नर जमा झाले. तेव्हा दत्तात्रेयांनी आपल्या बालरूपाचा त्याग करून योगीजनांना प्रिय असे रूप धारण केले. हे अवतार योगीजन वल्लभ या नावाने प्रसिद्ध झाले. त्यानंतर सहावा अवतार आहे लीला विशंभर. दत्तात्रेयांचा सहावा अवतार म्हणजे लीला विशंभर. ज्यावेळी लोक अवर्षणामुळे अन्न अन्न दशेस लागले होते तेव्हा दत्तात्रेयांनी लोकांचे कल्याण करण्यासाठी हा अवतार घेतला होता. त्यानंतर सातवा अवतार म्हणजे सिद्धराज.
भ्रमंतीत एकदा दत्तात्रेय बद्रिकावनात गेले आणि तेथे त्यांना अनेक सिद्धी दिसले. दत्तात्रेयांनी कुमार रूप धारण केले आणि अनेक चमत्कार करून सिद्धांचे गर्वहरण केले व त्या सर्वांना योग दीक्षा दिली. हा दत्तात्रेयांचा सिद्धराज नावाचा सातवा अवतार होता. त्यानंतर आठवा अवतार म्हणजे ज्ञानसागर. सिद्धीला कामनेची जोड नसावी हे पटवण्यासाठी दत्तात्रेयांनी रूपातील गुणातीत ज्ञानयोगमुक्त असे सहज स्थितीतील ज्ञानसागर नावाचे रूप धारण केले. त्यानंतर नववा अवतार म्हणजे विश्वंभरावधूत. पुढे आणखी एकदा सिद्धांना बोध देण्यासाठी दत्तात्रेयांनी विश्वंभरावधूत नावाचा नववा अवतार घेतला व योगीजनांना बीजाक्षर मंत्राचा उपदेश केला. त्यानंतर दहावा अवतार म्हणजे मायामुक्तवधूत. भक्तांच्या अंतःकरणातील प्रेम व श्रद्धा दृढ करण्यासाठी दत्तात्रेयांनी मायामुक्तावधूत या नावाचा दहावा अवतार घेतला. त्यानंतर 11वा अवतार म्हणजे मायायुक्तवधूत. दत्तात्रेयांच्या 11व्या अवताराचे नाव मायायुक्तवधूत असे असून त्यांचे रूप सावळे व सुंदर होते. मांडीवर एक सुंदर स्त्री घेऊन मद्य व मांस यांचे भक्षण सुरू होते. ही योगमाया होती. आणि त्यांनी 12वा अवतार घेतला तो म्हणजे आदिगुरूंचा. दत्तात्रेयांचा 12वा अवतार आदिगुरु ह्या नावाने प्रसिद्ध आहे. मदालसेचा पुत्र अलर्क यास योगाचा व तत्वज्ञानाचा उपदेश करण्यासाठी दत्तात्रेयांनी हा अवतार धारण केला होता. त्यानंतर 13वा अवतार म्हणजे शिवरूप. एकदा काळ्या आवळीच्या वृक्षाखाली दत्तात्रेय प्रगट झाले. हा दत्तात्रेयांचा शिवरूप नावाचा 13वा अवतार होता. त्यानंतर 14वा अवतार होता तो म्हणजे देवदेवेश्वर. दत्तात्रेयांचा देवदेवेश्वर नावाचा 14वा अवतार आहे. त्यानंतर 15वा अवतार तो म्हणजे दिगंबर. दत्तात्रेयांचा हा 15वा अवतार दिगंबर या नावाने प्रसिद्ध असून यदुराजा श्री दत्त दिगंबर भेटले व त्यांनी आपल्या 24 गुरूंपासून काय काय ज्ञान घेतले यांचा त्याला बोध केला. त्यासाठी त्यांनी दिगंबर अवतार घेतला. त्यानंतर 16वा अवतार कमललोचन नावाने 16व्या अवतारात दत्तात्रेय प्रगट झाले.
प्रकारे आपण थोडक्यात दत्तात्रेयांचे 16ही अवतार बघितले. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.